नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रातील बऱ्याचशा शेतकऱ्यांना जी नवीन अडचण येते, व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. टोमॅटो पिकातील कोणता नवीन रोग आला, वर कोवळा शेंडा असताना पानं गोळा होत आहेत, रिंग पडते, मग हा रोग नवीन कोणता आहे, त्या संदर्भामध्ये काय समस्या येतात आणि उपाययोजना काय केल्या पाहिजेत, व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. टोमॅटो पिकामधील कोवळ्या शेंड्यावरील नवीन रोग कोणता आला आणि त्यावर काय उपाययोजना केल्या पाहिजे, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. प्रामुख्याने जर आपण विचार केला, या ठिकाणी जर आपण मी शेंडा तोडून घेतो, आता हा शेंडा जर तुम्ही बघितला, पान थोड्याफार प्रमाणात जांभळट दिसतंय, पूर्ण गोळा झालाय आतमध्ये आणि इथं हिरवे तुडतुड्याचं प्रमाण असतं. आता या ठिकाणी आपण एक काय फवारण्या केल्या आणि बरंचसं नियंत्रणात आणलं आणि ह्या अडचणी इतर शेतकऱ्यांना येऊ नये म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे अन्नद्रव्य व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे. फक्त फवारण्या करून आपल्या टोमॅटो पिकामध्ये आपण त्या ठिकाणी इतरही भाजीपाला पिकामध्ये वेगवेगळ्या फवारण्या न करता अन्नद्रव्य व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी आपण कशा उपाययोजना केल्या पाहिजे तो व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याचं मी नाव या ठिकाणी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, मी शरद सोनवणे, मुक्काम पोस्ट मनेगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
आपला हा किती दिवसाचा प्लॉट आहे?
पाच जूनची लागवड आहे सर.
पाच जून. आज आपण दिनांक बावीस जुलैला, म्हणजे जून पूर्ण पकडा तुम्ही, जुलैचे बावीस दिवस म्हणजे एक साधारणतः तीस आणि पन्नास एकावन्न बावन्न दिवस, म्हणजे ते पाच दिवस सोडले तर पन्नास दिवसाचा प्लॉट आपण पकडूया.
हो, बावीस तारीख आहे. बावीस एकावन्न बावन्न दिवसांचा, पन्नास दिवसांचा प्लॉट.
अशा पद्धतीने या ठिकाणी सेटिंग झालेलं आहे. हा प्लॉट पुढच्या दहा बारा दिवसात सुरू होईल. पूर्ण सेटिंग आपण बघतोय. त्या बाजूला तुम तुमच्या बाजूला दाखवा सेटिंग. आता हे सेटिंग पिरियड आहे, परंतु अशाच वेळेस जो वरती शेंडा जांभळा करपा त्या ठिकाणी दिसतो, पानं जांभळट दिसताय, पान आतमध्ये गोळा होतंय, मग अशा वेळेस आपण पहिली फवारणी काय केली पाहिजे? आपल्या प्लॉटमध्ये दोन पाच टक्के फक्त झाडं दिसतायत तरी देखील फवारणी काय केली पाहिजे, ती फवारणी नीट लक्षात घ्यायची आहे. पहिली फवारणी दोनशे लिटर पाण्यामधून त्या ठिकाणी घ्यायची आहे. नीट लक्षात घ्या, ती फवारणी घेत असताना त्या ठिकाणी घ्यायचं आहे तुम्हाला पॉवर किंग अडीचशे मिली, यमराज चारशे मिली, नुवान शंभर मिली असा स्प्रे घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी ड्रिपच्या माध्यमातून द्यायचंय तुम्हाला अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना. एकरी वीस तीस चाळीस गुंठ्याचा प्लॉट असेल त्या ठिकाणी तुम्हाला द्यायचे ड्रिपमधून पाच लिटर फोर स्ट्रोक आणि चार किलो कम्फर्ट सोल्युशन वरद फर्टिलायझरचं. हे दिल्यानंतर लगेच पुढच्या दिवशी एक फवारणी करायची, ती फवारणी खूप महत्त्वाची आहे.
दोनशे लिटरला अडीच ते तीन लिटर गावरान गाईचं ताक घ्यायचंय, डायरेक्टर पाचशे मिली, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम आणि झिंक शंभर ग्रॅम. हे दिवसाआड दोन फवारण्या तुमच्या झाल्या. तीन ते चार दिवस गॅप जाऊ द्या. त्या तीन चार दिवसाच्या गॅप नंतर फुलांचं सेटिंग वरती फुलं येत आहेत, शेंडा बऱ्यापैकी फ्रेश दिसायला सुरुवात होईल. त्याच वेळेस तुम्हाला फवारणी करायची दोन तीन दिवसाच्या गॅप नंतर खूप महत्वाची फवारणी आहे ती Sanchar forty, salt of phosphonic acid चारशे मिली आणि ग्रोस्टार कंपनीचं टचअप पाचशे ग्रॅम. आता तीन चार दिवस जाऊ द्या, तीन चार दिवसानंतर त्याच्या अगोदर तुम्ही दिलंय फोर स्ट्रोक आणि कम्फर्ट सोल्युशन. त्यानंतर एक साधारणतः आठ ते दहा दिवस जाऊ द्या, प्लॉट सुरू व्हायला पाच सहा दिवस बाकी राहतील. त्यावेळेस फळाची फुगवण करण्यासाठी जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला द्यायचं एकरी पाच किलो झिरो साठ वीस आणि त्या झिरो साठ वीस सोबत तुम्हाला द्यायचं पाचशे ग्रॅम बोरान. अशा ड्रिपचं ऍप्लिकेशन देऊन घ्यायचं. टचअप आणि संचार फोर्टीची फवारणी झाली. आता महत्वाचा स्प्रे त्या ठिकाणी महत्वाची फवारणी आहे. फळ पोखरणारी अळी असेल, थ्रिप्स असेल, तुडतुडे असेल, वेगवेगळ्या कीटक ज्याला आपण म्हणतो सूक्ष्म कीटक असतील किंवा सकिंग पेट ज्याला आपण म्हणतो त्यासाठी आपल्याला फवारणी करायची. त्याचप्रमाणे फळावर कुठल्याही प्रकारचा खरडा येऊ नये, डाग येऊ नये त्यासाठी दोनशे लिटर पाण्यामधून इक्वेशन प्रो शंभर मिली आणि डेलिकेट शंभर मिली असा दोनशे लिटरच्या पाण्यामधून तो स्प्रे करून घ्यायचा आहे. परत एकदा सोनवजी सोनवणेजी तुमच्याकडे येतो. एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो. भर उन्हामध्ये लावलेला प्लॉट, पाच जूनला आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये पाऊस नव्हता, अजूनही आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण कमीच आहे, परंतु जूनमध्ये लावलेला प्लॉट आणि जी परिस्थिती होते, आजूबाजूला जी परिस्थिती आहे त्याबद्दल तुमच्या प्लॉटचं जे संगोपन तुम्ही केलं डॉक्टर किसानच्या माध्यमातून त्याबद्दल एका एक ते दोन वाक्यामध्ये इतर शेतकऱ्यांना काय सांगाल,
सर निश्चितच तुमचं जे शेड्यूल मला आलं, उन्हाळ्याचे दिवस होते, आजूबाजूला काहीही नव्हतं इथं, परंतु शेड्यूलनुसार मी कामकाज केलं तर मला प्रत्येक वेळी कुठलंही औषध दिलं तर रिझल्ट मिळायचा, त्यामुळं उत्साह येतो आणि निश्चितच प्लॉट चांगला जमला.
इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
अ, सर्वांनी मिळून आपण वैयक्तिक डॉक्टर किसानचा सल्ला घेतला पाहिजे, कारण अ, शेतकरी खूप खर्च करतो सर, त्याप्रमाणे त्याला उत्पन्न मिळत नाही, ॲव्हरेज मिळत नाही आणि जो काही माल तयार होतो त्यातला अर्धा फेकून द्यावा लागतो, अर्धाच मार्केटला जातो, त्यामुळं ते अधिकचं उत्पन्न जे ते मिळत नाही. आणि
माझा अजून एक प्रश्न आहे, का घ्यावं डॉक्टर किसानचं? मी तर सरळ सरळ व्हिडिओमध्ये सांगतो, तुम्ही अजिबात डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेऊ नका.
नाही सर, काय होतं, अ, तुमचं जे ब्रीद वाक्य आहे कमी खर्चात जास्त उत्पन्न, ते निश्चितच मी दोन वर्षापासून तुमचं शेड्यूल घेतोय आणि तुमच्या पद्धतीनुसार कामकाज करतोय. निश्चितच की खर्च कमी होऊन उत्पादन जास्त मिळतंय मला.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी परत एकदा आपण जर बघितलं, या ठिकाणी हे बघा वरचा जो शेंडा आहे, शेंडा अशा पद्धतीने या ठिकाणी स्लो निघतोय किंवा या पद्धतीत इथं मी शेंडा तोडला तुम्ही बघितला असेल, हे पानं जे जांभळट कलरचे होत आहेत. या ठिकाणी एक महत्वाचा परत एकदा स्प्रे सांगतो तुम्हाला, जो महत्त्वाचा सुरुवातीला मी स्प्रे सांगितला त्या ठिकाणी तुम्हाला पॉवर किंग अडीचशे मिली, त्याच्यासोबत तुम्ही यमराज घेताय चारशे मिली, त्याच्यासोबत नुवान घेताय शंभर मिली. या स्प्रेने फरक नाही पडला तर एक दोन ते तीन दिवस जाऊ द्या, मी दिवसाआड दोन स्प्रे सांगितले, ड्रिपचं ॲप्लिकेशन देखील सांगितलं. त्यासाठी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायचा आहे. ड्रिपचं एक ॲप्लिकेशन जर दोन फवारण्या करून थांबत नसेल तर साधारणतः वीस पंचवीस गुंठ्यापासून चाळीस गुंठ्यापर्यंत प्लॉट असेल तर एकरी साधारणतः एक लिटर प्लॅटिनम आणि अडीचशे ग्रॅम कॅप कॅडिस, अडीचशे ग्रॅम कॅप कॅडिस किंवा पाचशे ग्रॅम सत्तर टक्के इमिडा हे कंटेन आपण त्या ठिकाणी दिले पाहिजे. दोघांपैकी एक कॅप कॅडिस अडीचशे ग्रॅम किंवा पाचशे ग्रॅम इमिडा असं एक ॲप्लिकेशन तुम्ही देऊ शकतात. फळाची साईज, फळाची किपिंग क्वालिटी तुम्हाला मिळवायची, फळांना तडे जाऊ शकतात, फळांच्या देठावर स्क्रॅच येऊ शकतात, ते येऊ नये म्हणून प्रिव्हेंटिव्हमध्ये किंवा आल्यानंतर आल्यानंतर किंवा प्रिव्हेंटिव्हमध्ये दो दोघाही ठिकाणी त्या ठिकाणी तो स्प्रे चालू शकतो. दोनशे लिटरला वेगो मास्टर पाचशे मिली, टेक्याल पाचशे मिली आणि बोरान शंभर ग्रॅम अशी फवारणी तुम्ही त्या ठिकाणी ज्या वेळेस प्लॉट सुरू व्हायला येतो, एक साधारणतः फळाची साईज चाळीस पंचेचाळीस एम एम असते, पुढच्या आठ दिवसात प्लॉट सुरू होत होणार आहे. रिमझिम पाऊस येतोय, सातत्याने रिमझिम पाऊस येतोय, मध्येच ऊन पडतंय, अशा वेळेस तुम्हाला त्या रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो, फळांवर टिपके येऊ शकतात. त्यासाठी इक्वेशन प्रो डेलिकेटचा स्प्रे दिला, कीटकनाशक आणि बुरशीनाशक. त्यासाठी ढगाळ हवामान नकोय, ढगाळ हवामान जर असेल त्यासाठी संचार फोर्टी चारशे मिली आणि टचअप पाचशे ग्रॅम. ज्यावेळेस सातत्याने रिमझिम पाऊस आहे, ढगाळ हवामान आहे, त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट बुरशीनाशक, बायोलॉजिकल बुरशीनाशकचा वापर करत असताना सॉल्ट ऑफ फॉस्फोनिक ॲसिड चारशे मिली, टचअप पाचशे ग्रॅम. थोडाफार सूर्यप्रकाश मिळतोय, ऊन आपल्याला दिवसभरातलं दोन ते तीन तास मिळतंय, त्यावेळेस इक्वेशन प्रो शंभर मिली आणि डेलिकेट शंभर मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. फळाची चांगली साईज मिळवायची, गुणवत्ता चांगली मिळवायची. शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये पहिला दुसरा तोडा होतोय, फळाची किपिंग क्वालिटी डाऊन होते, फळाची साईज कमी वाटते आर्यमान सारख्या व्हरायटीमध्ये, त्या ठिकाणी तुम्ही दोनशे लिटर पाण्यामधून किंवा एक शंभर लिटर पाण्यामध्ये पाच लिटर फोस्ट्रोक, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, चार किलो गुळ आणि चार किलो सोयाबीन पिठाचा भरडा हे अठ्ठेचाळीस तास भिजून जर ही स्लरी साठ पासष्ट दिवसाला दिली तर तुमचं नव्वद पंच्याण्णव दिवसापर्यंत फळाची किपिंग क्वालिटी, फळाची साईज ढासळणार नाही, सातत्याने क्वालिटी चांगली मिळेल आणि फळाची किपिंग क्वालिटी असेल, फुगवण चांगली मिळेल. एकदा परत सोनवणेजी तुमच्याकडे येतो, शेवटचा प्रश्न एक विचारतो. गेल्या वर्षाचा अनुभव, तुमचा व्हिडिओ मी गेल्या वर्षी देखील घेतला, पूर्ण प्लॉट डॅमेज झाला होता, परंतु डॉक्टर किसानकडं यावर्षी सुरुवातीपासून प्लॉट आहे, गेल्या वर्षी मध्यावधीमध्ये प्लॉट दिला, तो अनुभव थोडासा इतर शेतकऱ्यांना कसा शेअर कराल?
शेतकरी मित्रांनो, माझा मागच्या वर्षीचा प्लॉट अक्षरशः उपटून टाकण्याजोगा होता. मी खूप वैतागून शेवट डॉक्टर किसानकडे श- रजिस्टर केला प्लॉट, पण इतका सुंदररित्या मला उत्पन्नही चांगलं आणि नशिबाने भावही चांगला मिळाला. त्यामुळे मी यावर्षी पहिल्यापासनं त्यांचं शेड्यूल घेतोय, परंतु त्याचा निश्चितच मला फायदा वाटतोय. जे मागच्या वर्षी ॲव्हरेज कमी मिळालं, भरपूर मिळालं, पण त्या प्रमाणात या वर्षीच्या तुलनेत ते मागच्या वर्षीचं कमी होतं आणि या वर्षी तर मी निश्चितच पंधरा ते वीस किलो एका झाडाला मला फळ मिळेल.
नक्की शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस पुढच्या पंधरा दिवसात हा प्लॉट सुरू होईल, पहिला दुसरा तिसरा तोडा होईल, त्यावेळेस या शेतकऱ्याला घेऊन प्रति झाड कसा पहिला दुसरा तोड्याला माल निघाला तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत दिल्याशिवाय मी राहणार नाही. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. कवळ्या शेंड्याला रिंग पडते, पानं वळतायत, जांभळे पानं दिसतात, त्यासाठी आपण कशा पद्धतीने कामकाज केलं पाहिजे तोच व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.